स्मशानभूमीत रात्रीचं भयान शांत वातावरण आणि तिथे एक कुत्रा, न हलणारा, न खाणारा, न झोपणारा, कारण त्याचा मालक आता परत येणारच नाही. सोलापुरातील वडवळ गावात घडलेली ही घटना सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले. येथे काही दिवसापूर्वी शेतकरी मालक निवर्तले, पण त्यांच्या मृत्यूनंतर जे घडलं ते ऐकून अंगावर काटाच येईल. शेतकरी मालक यांच्या अंत्यसंस्कारानंतर त्यांचा पाळीव कुत्रा जणू आपला संसार संपला असं मानून थेट स्मशानभूमीतच ठाण मांडून बसला. दिवस असो किंवा रात्र, पाऊस असो किंवा ऊन, तो कुत्रा हलतही ना, खायला काय घेतो ना झोपतोय. तो फक्त त्या राखेच्या जागेकडे पाहत राहतो जिथे त्याचा मालक शेवटचा विसावला. गावकरी रोज त्याला बघतात, पण कोणी काही केलं तरी तो तिथून उठत नाही. जणू त्याला अजूनही वाटतं, माझा मालक परत येईल आणि मला पुन्हा जवळ घेईल. हा प्रकार पाहून गावभर हळहळ व्यक्त होते. एक साधा प्राणी आपल्या मालकावर इतकं प्रेम कसा काय करू शकतो? माणुसकी हरवली तरी प्राण्यांमध्ये असलेली निष्ठा अजून देखील जिवंत आहे, ह्या घटनेनं सिद्ध करून दाखवलंय. वडवळ गावातल्या या कुत्र्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय जिंकलंय. म्हणूनच म्हणतात, जगात सगळं बदलतं पण कुत्र्याचं प्रेम कधीच नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा.